Hi friends, welcome back to my channel. तर हा ब्लॉग आहे न्यू इयरचा. न्यू इयरच्या दिवशी आम्ही काय काय केलं आणि कसं सेलिब्रेशन केलं ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला लेट झालेला आहे थोडा हा ब्लॉग अपलोड करायला, पण ठीक आहे. आम्ही काय केलं ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमची प्लॅनिंग होती बाहेर जायची, पण मीच नाही म्हटली की नको, लहान लहान मुलं आहेत. आणि तुम्हाला सांगू का, ज्या दिवशी खूप गर्दी असते ना बाहेर, म्हणजे लोकं खूप गर्दी करतात खायला जायसाठी, तर चुकून आपण त्या दिवशी जायचं नाही, कारण की खूप म्हणजे जास्त गर्दी असल्यामुळे ते पटपट कसंही पार्सल देता आणि कसंही बनवता. म्हणून मी यांना म्हटले की आपण दुसऱ्या दिवशी जाऊ, न्यू इयरच्या दुसऱ्या दिवशी जाऊ, आता सध्या आपण घरीच बनवू. तर आम्ही बनवणार होतो व्हेज सँडविच आणि व्हेज सँडविचसाठी मस्त बटाटे बाफून घेतलेले आहेत, काकडी, टोमॅटो, कांदे, चीज, बटर, मेयोनीज सॉस, मस्त जे जे साहित्य लागणार होतं व्हेज सँडविचला ते रेडी आहे. आणि तुम्हाला सांगते की तुमच्या घरी जर तिखट खात नसतील तर तुम्ही इथं ग्रीन चटणीचा वापर कमी करा. आमच्या घरी सगळे लहान लहान मुलं होते म्हणून मी इथं ग्रीन चटणी कमी लावलेली आहे ना. हो, ज्यावेळेस माझ्या भाऊने ब्रेड आणले ना बेकरीमधून, तर त्याची जी ब्राऊन साईड आहे ते तुम्हाला माहिती आहे ना, ब्रेडची जी साईडला जे काट असताना ते ऑलरेडी कट होऊन आलेले होते. कारण की माहिती आहे का, खूप लोकं आता जे ब्राऊनचे म्हणजे जे ब्राऊन साईड असते ना ती वेस्ट करत आहेत, म्हणून आता बेकरीवालेसुद्धा ती साईड आपल्याला कट करून देत आहेत. त्याच्यानंतर मग मी दोघं साईडला मस्त सॉस लावून घेतलं आणि जे बटाटे बाफलेले होते, तर ज्यावेळेस बटाटे बाफले त्यावेळेस आम्ही त्याच्यात ॲड केलेला आहे जी ग्रीन चटणी बनवलेली होती ना, ग्रीन चटणीमध्ये मिरची, कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट करून आम्ही टाकलेली होती. थोडासा चाट मसाला आणि मीठ ॲड केलेलं होतं. जी ग्रीन चटणी मी लावलेली आहे ती व्हेज सँडविचला. त्याच्यानंतर तीच ग्रीन चटणी आम्ही जे बटाटे बाफून घेतले त्या बटाट्यात ती ग्रीन चटणी टाकून दिली, मस्त मिक्स केलं, थोडासा चाट मसाला टाकला आणि मस्त मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर मग आता बघा मी इथं काकडी ठेवत आहे, टोमॅटो. जर तुम्हाला जास्त व्हेजिटेबल ठेवायचे असेल तर तुम्ही जास्त ठेवा, आमच्या घरी जास्त व्हेजिटेबल्स खात नाही म्हणून. आणि हो, जे लोक डाएट फॉलो करत असतील तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे. आणि जर तू हे म्हणजे व्हाईट ब्रेड आहे, जर तुम्हाला ब्राऊन ब्रेड डाएट फॉलो करत असेल तर तुम्ही ब्राऊन ब्रेडने व्हेज सँडविच बनवू शकता. त्याच्यानंतर मग मी चाट मसाला टाकला. आणि एक गोष्ट सांगू का, इथं आहे ना मी मेयोनीज लावायचं विसरलेली आहे, खरंच मी विसरलेली आहे. मी बाकीचे जे सँडविच बनवलेले होते ना त्यांना लावलेलं होतं, पण मी इथं विसरलेली आहे. आणि वरून मस्त चीज टाकलेला आहे. जर तुम्हाला जास्त चीज टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण की आमची फॅमिली मोठी होती म्हणून आम्ही थोडं थोडं चीज टाकलेलं आहे. आणि जास्त चीजी बनवायचं असेल तुम्ही जास्त चीजचा ॲड करा. त्याच्यानंतर मग मस्त बटर लावून दोघं साईडने तव्यावर शेकून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे सँडविचचं मशीन असेल तर तुम्ही त्या मशीनने मस्त शेका, कारण की आमच्याकडे नव्हतं म्हणून आम्ही तव्यावरच शेकलेलं आहे दोघं साईडने, जोपर्यंत ब्राऊन होत नाही तोपर्यंत. आणि जर तुमच्याकडे मशीन असेल तर तव्यावर असं उलटणीने ते दाबूनच करायचं, म्हणून ते सगळे व्हेजिटेबल्स आहे ते छानमध्ये बाफले जातात आणि मस्त आपलं सँडविच रेडी होतं. मग विषय काय झाला की हे जे माझं न्यू इयर होतं, मी हे माहेरी सेलिब्रेशन केलेलं आहे, म्हणून तुम्हाला माझे जे माहेरचे ब्लॉग आहेत त्याच्यामध्ये माझे मिस्टर म्हणजे माझे नवरोबा दिसलेलेच नाहीत. तर हे बघा, आपलं व्हेज सँडविच रेडी आहे आणि कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मुलांनी पण खूप आवडीने खाल्लं. आणि नंतर मग माझ्या भावाने, त्याला नाही सांगितलं तरीही त्याने बाहेरून काहीतरी मागवलंच, तर आईस्क्रीम मागवलेली होती आणि याच्यामध्ये 4 फ्लेवरची आईस्क्रीम होती ही. तर एक मँगो, पिस्ता आणि चिक्कू होतं आणि एक काय होतं माहिती का, मलाईवाली होती. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.